रामकृष्ण हरी सर्वांना, सर्वांना शुभ सकाळ. आज आपण वारीतील वारकऱ्यांचे उठल्यापासून तर संध्याकाळी झोपण्यापर्यंतचा कसा पूर्ण दिवस क्रम राहतो मी तुम्हाला दाखवणार होता. बाकीचे माझे जे मित्र ते अजून झोपलेले आहेत, कारण की आजचा प्रवास थोडा कमी आहे, त्यामुळे नसता दररोज आम्ही 5 ते 4लाच उठून आमचं सगळं आवरून आम्ही वारीच्या दिशेने निघतो. आमच्यासोबत उठलेले आहेत आमचे मोठे बंधू अशोक भाया, ते पण आमच्यासोबत लवकर उठलेले आहेत.
योगेश महाराज
भाऊ का काय सांगाल?
काहीच नाही भाऊ, आमचे लहाने भाऊ बंधू अजून बी झोपलेले आहेत. योगेश महाराज आकाश,
योगेश महाराज आकात अजूनही झोपलेले आहेत. आमचे मोठे बंधू कृष्णा भाया आकात हे पण उठलेले आहेत. भाऊ रामकृष्ण हरी, शुभ सकाळ.
रामकृष्ण हरी माऊली.
कशी झाली झोप?
माऊली झोप मस्त झाली.
आजचा प्रवास कुठे आहे?
आजचा प्रवास आपला कमी असून हा 6 ते 7 किलोमीटरचाच असून आहे, त्यामुळे माऊलीचं प्रस्थान हे खूप लेट होणार आहे. म्हणून सर्व वारकरी हे निवांत झोपून सर्व झोप व्यवस्थित झोप घेऊन पुढचा प्रवास करण्यास सज्ज होतील.
तर मित्रांनो, रात्रीचा मुक्काम आमचा ह्या रावट्यामध्ये होता. मित्र अमोल भाई आकात हे उठलेले आहेत. भाया रामकृष्ण हरी,
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
शुभ सकाळ तुम्हाला.
शुभ सकाळ.
कशी झाली झोप?
झोप मस्त झाली,
कशी लागली तुम्हाला झोप ह्या रावटीमध्ये?
खूप छान झोप आली.
कालचा प्रवासामध्ये काय थकले गेले होते का तुम्ही?
कालच्या प्रवासामध्ये महाराज आनंद घेतला म्हणून आज जरा झोप उशिरा उठलो, नाही तर आम्हाला सकाळी 5 वाजता उठून वारीमध्ये जाणं लागतं.
नाही.
किती वेळात तुम्ही आंघोळ करणार आहात?
आता एक 10 मिनिटामध्ये करू माऊली.
इथे तुम्हाला दिंडीमध्ये आंघोळ सोय कशी, गरम पाण्याची आहे का गार पाण्याची आहे?
नाही नाही, पाणी गरमच आहे ना.
गरमच आहे का?
हा,
नुकतीच आमच्या दाजीने आंघोळ केलेली आहे. दाजी, पाणी गरम आहे गार आहे?
गरम पाणी एकदम.
चला, आमच्या दाजी म्हणत आहेत की पाणी एकदम गरम आहे, तर आपण पण आंघोळ करून लगेच घेऊया. हो कृष्णा सर, कृष्णा सरनं नुकतीच आंघोळ केलेली आहे. सर, पाणी गार आहे गरम आहे?
गरम आहे, गरम, एकदम गरम आहे. पाणी एकदा अंगावर घेतलं गार लागतं, नंतर एवढं कडक आहे की अंगामधनं भाप निघते.
चला, सर म्हणत आहेत की पाणी पहिले गार लागतं पण नंतर खूप अशा प्रकारे गरम लागतं. मित्रांनो, नेमकीच सर्वांनी आंघोळ करून आता थोडा वेळ मिळाला तर सर्वजण चहा घेण्यासाठी बाहेर जात आहेत.
सर्वांच्या व्यवस्थित आंघोळी वगैरे झाल्याच आहे आणि दिंडीच्या निघण्याला अजून बराच काय वेळ आहे. आमच्यासोबत मुंजा भाऊ आकात आहेत आणि अशोक भैया आकात, धनंजय भैया आकात, वैभव भैया बान, संजय भैया आकात. आम्ही सर्वजण आता चहा प्या घेण्यासाठी बाहेर निघलो आहोत. आणि आमच्या गावातले गायक सिंगर श्री अमोल भैया आकात ही बी आमच्यासोबत आलेले आहेत. त्यांनी हा सिंगर आहेत, त्यांनी निघताना सांगितलेलं आहे की बाहेर गेल्या गेल्या नंतर चहाचं संपूर्ण बिल मी देणार. तर अमोल भैया, तर आजच्या अमोल भैया आकात हे सर्वांना चहा पाजणार आहेत. तर लोणंदची सुप्रसिद्ध चहा म्हणून गुरुकृपा या हॉटेलला आम्ही आलेलो आहोत. यांच्या चहाची टेस्ट खूपच भारी आहे असं ऐकून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आणि स्वतः आमच्या गावातील हॉटेल व्यावसायिक, चहाचे व्यावसायिक हे सुद्धा ह्या चहाची यांनी टेस्ट घेतलेली. हा वर्षानुवर्ष वारीमध्ये चालणारं हॉटेल आहे. या चहाची क्वालिटी खूप चांगली आहे असं ऐकून आम्ही इकडे आलो आहोत. अशोक भैया का त्यांनी चहा स्वाद घेतलाय. माऊली, काय सांगाल, चहाची क्वालिटी कशी आहे?
एकच नंबर आहे.
तुम्ही वारीला आलेला आहात, तुमची इथं चहा घेण्याची किती वेळ आहे?
चौथी वेळ.
क्वालिटी आपल्या गावासारखी आहे का?
एकच नंबर क्वालिटी.
बरं, काय सांगाल, चहाची क्वालिटी कशी आहे? तुम्ही किती वर्षापासून इथे चहा घेतात?
कमीत कमी 15 वर्ष झाले.
काय सांगाल चहाबद्दल?
उत्कृष्ट असले चहा देतात आपल्याला संत कृपावाले. तो आपल्या 144 दिंडी मालकाचे खूप सारखे चांगले घनिष्ठ संबंध आहेत त्यांच्यासोबत, त्यामुळे एवढी आपली सर्व दिंडी इथे चहा घ्यायला येते.
तर बघू शकता मित्रांनो, आम्ही
धन्यवाद सर.
आता चहा घेऊन आम्ही पुन्हा एकदा आमच्या रावटीमध्ये जाऊन थोडी विश्रांती घेऊन अशा प्रकारे चाय वगैरे घेऊन आम्ही सर्वजण वापस आमच्या रावट्याकडे आलो आहोत. काही मंडळी इकडे बसलेली आहे आणि माऊलीच्या प्रस्थानाला आज थोडा वेळच लागणार आहे, त्यामुळे आज थोडा उशीर झालेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही, वारकऱ्यांच्या नेहरीसाठी स्वयंपाक चालू आहे. असा गरमागरम स्वयंपाक चालू आहे. तरी तळलेले आहेत आणि भज्याचाही घाणा गरमागरम काढल्या जात आहे. आज माऊलीची प्रस्थान थोडा उशीर असल्यामुळे हा इतका उशीर झालेला आहे. नसता आमची वारी ह्यावेळी प्रवासादरम्यान वाट्यातच कुठं विसावायला थांबली असती. तर स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर सुंदर अशी महिला मंडळीची पंगत बसलेली आहे आणि यानंतर आता पुढे मुलांची आणि माणसाची पंगत बसेल. तर आता आमची जेवणाची बारी आलेली आहे. सर्व पुरुष मंडळी इथे बसलेल्या आहेत जेवणासाठी.
आणि आजचा मेन्यू असा आहे की आपली आलूची भाजी, पुऱ्या, लोणचं, भुरकी आणि हा इकडचा नवीन पदार्थ आहे, याला गुळवणी म्हणतात आणि ही गुळवणी गुळाची आहे. मी नेहऱ्याचा आस्वाद घेतो आणि भेटू पुढच्या पार्टमध्ये. आता सर्वांच्या नेहऱ्या वगैरे होऊन झाल्यानंतर सर्व दिंडीकडे प्रस्थान करीत आहे आणि आपण आपल्या रावट्या सर्वजण काढीत आहेत. आता या रावट्या काढून गोळा करून त्या ट्रकमध्ये भरून ते ट्रक पुढच्या मुक्कामासाठी इथून हलणार आहे. मित्रांनो, सर्व वारकरी मंडळी पुढच्या मुक्कामाच्या दिशेने माऊलीच्या सोहळ्यासाठी निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता वाटामध्ये आरोग्याची सुविधा ही मोफत उपलब्ध आहे. कोण्या वारकऱ्याला तात्काळमध्ये काही दुखापत झाली किंवा कसला त्रास जाणवला तर माऊलीच्या सेवेकऱ्यांच्या ॲम्ब्युलन्स पावला पावला उभा आहेत. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
महाराज, आजचा मुक्काम पूर्ण करत आज दिंडी कोणत्या दिशेने निघत आहे?
आज लोणंदला प्रत्येक वर्षी माऊली पालखी सोहळ्याचे 2 मुक्काम होऊन माऊली दरवर्षी दुपारी निघत असतात, परंतु ती एखादी तीथ कमी जास्त झाली की एकच मुक्काम होत असतो. काल माऊली लोणंदला मुक्कामी येऊन आज दुपारी माऊलीचं प्रस्थान तरडगावच्या दिशेने होत आहे आणि आता बरोबर 1 वाजता माऊली लोणंदहून तरडगावच्या दिशेने निघत आहे. रामकृष्ण हरी.
वारीतील माऊली दिंडीचा खूप आनंद घेत आपल्या विठुरायाच्या नगरीमध्ये निघत आहेत. तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, आम्ही सर्व मित्रजण पुढे आलेलो आहोत. इथून थोडंच पाठीमागं काय अंतर माऊली तिथं आपल्या पालखीत येतात आणि तिथून पाठीमागं दिंड्याचे अनुक्रमांकानुसार नंबर चालू होतात. तर आम्ही त्यामुळे थोडं पुढे येऊन नंबर आल्यानंतर आम्ही आमच्या दिंडीमध्ये सहभागी होणार आहोत. तत्पूर्वी आमचे मित्र इथे थोडा विसावा घेत आहेत. आताच माऊलीच्या नगाड्याचं आगमन झालेलं आहे आणि या पाठोपाठ माऊलीच्या पालखीचं आगमन होणार आहे. नगाड्याचं आगमन होणे म्हणजे की माऊलीची पालखी पाठीमागे झालेली आहे, त्यामुळे वारीमध्ये पालखीसमोर नगाडा चालत असतो. प्रतीक्षेनंतर अखेर माऊलीची पालखी आलेली मित्रांनो, तुम्हाला दर्शन घेण्यासाठी. माऊली माऊली! अखेर माऊलीचं चांगलं दर्शन झालेले. खूप असा करता होता पण तरी माऊलीचं दर्शन आम्हाला झालेलं आहे.
आमची दिंडी 144 नंबर इथे आलेली आहे आणि आम्ही माऊलीच्या पायी यात्रेमध्ये आम्ही निघालेलो आहोत. हे बघू शकता तुम्ही 144 दिंडी नंबर. जय हरी माऊली. माऊली दिंडी खेळत नाचत उड्या मारीत दिंडी पंढरीच्या वाटेने निघत आहे. तत्पूर्वी मध्येच सर्व दिंड्यांनी ठेपा घेत भारुड गवळणीचा कार्यक्रम सुरू आहे. तर दिवसभराच्या प्रवासानंतर शेवटी दिंडी क्रमांक 144 आपल्या मुकामावर पोहोचलेली आहे. तरी काही दिंड्या आपला प्रवास निश्चित करण्यासाठी आपल्या दिशेने धावत आहेत.
144.
तर शेवटी आम्ही आमच्या रावटीवर पुन्हा एकदा पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, दिवसभराच्या प्रवासानंतर विश्रामाला ह्या प्रकारे रावटीचे नियोजन असते. आता याच्यावर थोडा ते याच्यातले थोडे दगड बाहेर काढावं लागणार आहेत आणि त्यानंतरच माणसाला विश्रांती घेता येईल. तर रावटी शोधल्यानंतर नंबर 2चं काम म्हणजे ट्रकमधून आपापल्या बॅगी आणणं. जसं की ह्या प्रकारे अशा प्रकारे ट्रकमधून बॅगी आणावं लागतात आणि आपापल्या रावटीमध्ये ठेवावं लागतात. आपापल्या रावटीमध्ये आपली जी जागा आहे त्या जागेवर ठेवून आपला वस्तू आथऱ्याच पांघऱ्यात ते काढून घ्यावं लागते. सर्वांनी बॅग आणलेल्या आहेत. पावसाचा अंदाज घेता रावटीमध्ये पाणी शिरवणे म्हणून पूर्वतयारी केली जात आहे.
खूप मोठा नाला खांदून पाऊस आल्यानंतर पाणी येणार नाही याची सर्व मित्रजण काळजी घेत आहेत.
तर आजचा मुक्काम इथे झालेला आहे आणि सर्वांनी रावट्या लावून आपलं जागा धरलेली. इकडे तात्यांनी आणि मुंजानी सर्वांना सर्व वारकऱ्यांना चहाचं नियोजन केलेलं आहे. ठीक आहे, मुंजा भाऊ आकात, नाना, तात्या यांनी सर्वांनी वारकऱ्यांना चहाचं नियोजन केले. सर्व वारकरी चहा घेत आहेत आणि यानंतर लगेचच थोड्याच वेळाने जेवायला पण पंगत बसणार आहे. त्यामुळे दिवसभराच्या थकव्यानंतर विसावा घेतलेले वारकरी आता रात्रीच्या जेवणाला बसलेले आहेत.
भाजी.
ऋषी, अशा प्रकारे दोन्ही बाजूनी भव्य चांगली अशी पंगत चालू आहे आणि लोक रात्रीच्या जेवणाचा आस्वाद घेत आहेत. रावटीमध्ये लाईट नसल्यामुळे आणि मच्छर खूप त्रास देत आहेत, त्यामुळे अजय भैया त्यांनी धुपणाचं नियोजन केलेलं आहे. तर पूर्णपणे धुपण हे रावटीमध्ये आलेलं आहे आणि बघता बघता मच्छर नाहीसे झाले पूर्ण रावटीमध्ये. तर रावटीच्या वतीने अजय भैया त्यांचे खूप खूप धन्यवाद, आभार.
तर दिवसभराच्या थकव्यानंतर सर्व वारकरी विश्रांतीला बसून आता झोपायच्या तयारीत लागलेले आहेत. तर तुम्हाला आज संपूर्ण दिवसभराचा ब्लॉग कसा लागला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगला. रामकृष्ण हरी.